खरं खरं सांग बरं, नाहीतर फॉलोअर म्हणतील की फक्त रील बनवण्यासाठी विचारतोय.
खरंच. नाही नाही, खरंच आनंदात आहे.
ज्या मुलाचं स्वतःचं घरदार नाही, स्वतःची शेती नाही, चांगली नोकरी नाही, जो व्यवसाय करतो त्यालाही सुरू करून फक्त 2-4 वर्ष झालेले, जिथे व्यवसाय करतो ती जागाही भाड्याची, जिथे राहतो ते घरही भाड्याचं, अशा मुलाला आपली मुलगी देण्याची रिस्क कोणी घेईल का? ही रिस्क आमच्या सासऱ्यांनी 15 वर्षापूर्वी घेतली. बरं, का घेतली असावी ती रिस्क? कदाचित त्यांना असं वाटत असेल की निर्व्यसनी मुलगा आहे, प्रगतीची प्रचंड भूक आहे आणि आपल्या मुलीला आनंदात ठेवेल. बरं, हे लग्न करून देताना आमचे सासरे गरीब होते काय? अजिबात नाही. आमचे सासरे DRDO मध्ये सर्व्हिसला होते, सेंट्रल गव्हर्नमेंटला. मुलगा हा ऍडव्होकेट होता, एक मुलगी इंजिनिअरिंगला होती आणि मीनाक्षी ग्रॅज्युएशन झालेलं होतं. अशा सुशिक्षित फॅमिलीनी, सेटल फॅमिलीनी हा निर्णय घेतला होता, ही रिस्क घेतली होती. मग ही रिस्क सक्सेस झाली काय? बघूया. गेल्या 15 वर्षात देवाची कृपा, प्रचंड संघर्ष आणि बायकोची साथ या जोरावरती तुफान धुवाधार सक्सेस मिळालाय मित्र. जे घर भाड्याचं होतं ते स्वतःचं झालं, जे ऑफिस भाड्याचं होतं तेही स्वतःचं झालं, शेती झाली 4.5-5 एकर, त्याच्यानंतर बँक बॅलन्स चांगला झाला, पोर्टफोलिओ खूप मोठा झाला. आणि ज्यांनी रिस्क घेतली त्यांची मुलगी आनंदात आहे का तिलाच विचारू. मीनाक्षी, आनंदात आहे का?
हो.
खरं खरं सांग बरं, नाहीतर फॉलोअर म्हणतील की फक्त रील बनवण्यासाठी विचारतोय.
खरंच. नाही नाही, खरंच आनंदात आहे.
तर मित्र हो, आयुष्य असो किंवा इन्व्हेस्टमेंट असो, थोडीशी रिस्क घ्यायला हवी, म्हणजे त्याचे रिटर्न खूप चांगले मिळतात. तर मित्र हो, मला कमेंट करून नक्की सांगा, तुमच्या संघर्षाच्या काळातही तुमच्या बायकोने तुम्हाला साथ दिली होती का? आणि दिली असेल तर तिला कमेंट करून 2 शब्दात तिची प्रशंसा नक्की करा. बाकी फॉलो तर तुम्ही केलेलंच असेल आणि तुमच्या आयुष्यात लग्नानंतर तुम्हीही प्रचंड संघर्ष केला असेल तर कमेंट करून नक्की सांगा.